जय बजरंगबली, जय महाकाल. नमस्कार कुंभ राशीच्या प्रिय जातकांनो, आज तुम्हाला सांगणार आहे एक अशा रहस्याबद्दल, रहस्यमय काळाबद्दल ज्याचा प्रभाव तुमच्या जीवनावर इतका प्रचंड आणि अनपेक्षित ठरेल की तुम्ही संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत न पाहिल्यास तुमच्या जीवनात मोठा धक्का बसणार आहे. कारण या सूर्यग्रहणानंतर मोठा स्फोट घडणार आहे. देवसुद्धा थांबवू शकणार नाहीत अशा 7 अद्भुत घटना तुमच्यासोबत घडतील. आज तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्हालाच खूप महागात पडणार आहे. मंडळी, सूर्यग्रहणानंतरची ही घटना केवळ एक खगोलशास्त्रीय घटना नाही, तर ती आहे एक प्रचंड शक्तिशाली, गूढ आणि अकलनीय ऊर्जा जी तुम्हाला अगदी अलौकिक जगात घेऊन जाण्यास तयार आहे. तुम्हाला वाटतं का एकेकाळी तुम्ही जे काही फक्त कल्पनातून पाहिलं होतं ते आज किती जवळून तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. अचानक बंद खोलीत येणारा चंदनाचा सुवास, अनोळखी आवाजातून निघणारी कुजबूज, मनातल्या कोपऱ्यातून सुरू होणारी गोष्ट अचानक समोर आली असं वाटल. या सगळ्यात गोष्टी तुमच्या मनाला चक्रावून जातील आणि तुम्ही स्वतःला अनोळखी दुनियाच्या केंद्रस्थानी हरवून समजू लागाल. पण ही सुरुवात आहे का एक बहुप्रतीक्षित प्रवासाची? यावेळी केवळ तुमच्या जीवनातील घटनाच नव्हे तर तुमचा विश्वास, तुमच्या मनाची ताकद आणि तुमचा धर्म या सगळ्याची चाचणी घेण्यात येणार आहे. सूर्यग्रहणानंतर कुंभ राशीतील तुमच्या आजूबाजूच्या वास्तविकतेचा पडदा इतका पातळ होईल की तुम्हाला तिथे जे काही दिसेल ते तुमचे भविष्य ठरेल आणि किंवा अनपेक्षित संकट सुद्धा. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही एवढे धैर्यशील आहात का की या आध्यात्मिक आणि वैचारिक थरारांना सामोरे जाण्यासाठी? तुम्ही तयार आहात का त्या अदृश्य संकेतांना ओळखून त्याचा अर्थ समजून घेण्यासाठी? या प्रवासात तुम्हाला अपूर्व अनुभव येतील, भीतीदायक घटना घडतील आणि आश्चर्यकारक भावनिक आणि आध्यात्मिक परिवर्तन तुम्हाला पाहायला मिळेल, ज्यामुळे तुमची मानवी आणि आध्यात्मिक दोन्ही ओळख एकदम बदलून जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे हा सूर्यग्रहणाचा काळ तुमच्या आयुष्यातील सर्वात रहस्यमय, विस्मयकारक आणि जगणं बदलून टाकणारा आठवड्यापैकी एक ठरणार आहे. जणू काही ब्रह्मांड तुम्हाला साक्षीदार देणार आहेत या घटनाचा ज्याचा कधी तुम्ही विचारही केला नाही. सूर्यग्रहणानंतर काय होणार? मोठं संकट येणार का तुमच्यासाठी मोठी संधी घेऊन येणार? कुंभ राशीच्या जात करून तुमच्या आयुष्यात आलेले सर्व संकटे दूर हो अशी आम्ही सुद्धा प्रार्थना करतो. आणि तुम्हाला एकच विनंती आहे की या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं कमेंटमध्ये जय हनुमान, जय बजरंगबली, कृपा राहू दे असेल. जो अशी कमेंट पूर्ण भक्तिभावानं करेल, जो असा भक्त भक्तिभावानं करेल, त्याच्या आयुष्यात आलेले सर्व संकट बजरंगबली दूर करतील आणि त्याला या सूर्यग्रहणानंतर 24 तासाच्या आत एक आनंदाची बातमी सुद्धा मिळेल. त्यामुळे या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त कमेंट सुद्धा करा. कुंभ राशीच्या जातकांनो, सूर्यग्रहणाचा हा काळ कुंभ राशीतील लोकांसाठी अत्यंत गूढ आणि थरारक परिवर्तनकारक ठरणार आहे. सूर्यग्रहण ही खगोलशास्त्रीय घटना केवळ आकाशातील एक घटना नाही, तर ती ग्रहांचे संतुलन बदलते, मानसिकता हलवते आणि अंतर्मनाच्या खोल गटामध्ये गूढ शक्ती जागृत करते मित्रांनो. त्यामुळे त्यानंतरच्या काळात तुम्हाला असे अनुभव येतील की जे तुमच्या आजूबाजूच्या वास्तव्याला नव्या अर्थाने पाहायला भाग पाडतील मित्रांनो. सूर्यग्रहणानंतरच्या ग्रहाच्या हालचालीचा परिणाम तुमच्या कुंडलीवर प्रचंड तीव्रतेने होणार आहे. विशेषतः केतू आणि चंद्राचा जो योग सक्रिय होतोय तो तुम्हाला गूढतेच्या, विरक्तेच्या आणि आध्यात्मिक उंचीच्याकडे घेऊन जाणार आहे. चंद्र जो तुमच्या मनाचा प्रतिनिधी आहे आणि केतू जो रहस्यमय आणि अपरिचित शक्तीचा द्योतक आहे, याचा एक योग असा तयार होतोय मित्रांनो, त्याची जाणीव आणि संवेदना पूर्णपणे उलथापालथ करू शकतात तुमच्या आयुष्यात. या काळात तुमच्या आसपासच्या वास्तवाचा पडदा इतका पातळ होईल की तुमच्यासमोर एक वेगळंच विश्व निर्माण होईल. तुम्हाला कधी कधी असं वाटेल की तुम्ही दोन जगाच्या मध्ये उभे आहात, जिथे एकाएकी तुम्हाला जनता ते साधं तर्कशुद्ध जग दिसेल, तर दुसरीकडे मित्रांनो एक रहस्यमय अदृश्य शक्तीने भरलेलं जग दिसेल, ज्याचे स्वरूप आणि नियम पूर्णपणे वेगळे असतील. सूर्यग्रहणाच्या परिणामकारक येणाऱ्या या काळात तुमच्या ज्ञानेंद्रियांना नवीन ऊर्जेचा झोका लागू शकतो. पुढे अचानक कुठल्या आश्चर्यकारक परिकथेप्रमाणे काही गोष्टी तुम्ही अनुभवायला लागाल, जसे की अचानक कुठल्या तरी कारणाशिवाय पवित्र सुगंधाचा अनुभव येईल, अगदी बंद गलीत गुलाबाचा सुगंध येईल, मन मोकळं करून बसल्यावर काही कोवळी आठवण अचानक प्रकट होईल, तर ती मनात इतकी खोल रुजलेली, खोल उतरेल की अचानक मित्रांनो त्यांच्या आठवणीशी निगडीत काही बाह्य ध्वनी, गाणी किंवा संदेश तुम्हाला ऐकू येतील. मित्रांनो, तुम्हाला वाटेल की कुठल्या तरी अदृश्य शक्ती तुमच्याशी संवाद साधत आहे, पण त्याची ओळख तुम्हाला मिळत नाही. या काळातील सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तुमच्या मनातील विचाराची तीव्रता आणि त्याचा आजूबाजूच्या वातावरणावर होणारा गंभीर असा परिणाम. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, सूर्यग्रहणामुळे बनलेला योग मनाला तितका तुम्हाला उल्हासित करतो आणि तितका संशयग्रस्तही. तुम्हाला तुमच्या अंतर्मनातील प्रत्येक भावना, प्रत्येक विचार अतिशय स्पष्ट आणि पराकाष्ठेमुळे वाढलेले जाणवतील. त्यामुळे तुमच्या मानसिक ताण वाढू शकतो, पण हा ताण तुम्हाला आध्यात्मिक उंचीवर घेऊन जाण्याच्या मार्गावर तयार करेल. हा संपूर्ण गूढ सप्ताहात तुम्हाला अशी एक अनुभूती येईल जिथे तुम्ही कुठलीही साधे कारण न असूनही अचानक गूढ आणि अलौकिक घटना समोर येतील. तुम्ही काही वेळा स्वतःला विचलित आणि एकाएकी वाटून घेऊ शकता, पण हे अनुभव तुम्हाला एक गुप्त संदेश देत आहेत मित्रांनो. 6 घटना घडणार आहे ज्या ब्रह्मांडाकडे आणि अदृश्य शक्तीकडे डोकावण्याचा वेळ आला आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, या काळात तुमच्या अंतर्मनाला ठाम ठेवून ठेवलं पाहिजे, धरून ठेवलं पाहिजे. येणाऱ्या संकेताचा आदराने स्वीकार करा. ही अनुभूती कोणत्याही भीतीने नाही तर श्रद्धेने आणि धैर्याने सामोरे जाणं आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला जाणवेल की सूर्यग्रहणानंतरचा हा काळ तुमच्या आयुष्यातील एका अशा आध्यात्मिक प्रवासाचा आरंभ आहे ज्याने तुमच्या मनाची दृष्टी, जीवनाचा उद्देश आणि वास्तविकतेचा खरा अर्थ खोलवर बदलून टाकणार आहे. तयार व्हा, कारण या काळात तुमच्या आयुष्याला अनेक अनपेक्षित दिशा मिळतील ज्याचा अनुभव तुम्ही आयुष्यभर विसरणार नाहीत.
कुंभ राशीच्या जातकांनो, सूर्यग्रहणानंतर सूर्योदयापासूनच कुंभ राशीतील लोकांच्या जीवनात एक गूढ आणि अद्भुत अनुभव घडणार आहे. मित्रांनो, या काळात विशिष्ट आणि अनपेक्षित सुगंध तुमच्या सभोवती पसरतील, जो तुम्हाला अतिप्रेरित प्रकारे अप्रतिम प्रकारे तुम्हाला गूढतेच्या आणि या दृश्य शक्तीच्या जवळ नेतील. हे सुगंध फक्त सामान्य फुलाच्या किंवा अगदी घरात वापरल्या जाणाऱ्या अगरबत्तीच्या सुगंधासारखे नसून ते काहीतरी जगाच्या पलीकडचे असतील. जणू ब्रह्मांडाकडून आलेले संदेश तुमच्यापर्यंत पोहोचतात. तुम्ही कुठेही शांत बसलेले असाल मित्रांनो, अचानक तुमच्या नाकात चंदनाचा, गुलाबाचा किंवा केवळ देवघरात आढळणाऱ्या पवित्र सुगंधाची एक अनुभूती येईल. आणि पण ना कुठे या सुगंधाचा स्रोत तुम्हाला दिसणार आहे ना कुठे काही. कधी तुम्हाला वाटेल की आसपास काहीतरी गूढ शक्ती आहे जी तुमच्याशी नाजूकपणे संवाद साधत आहे, पण तुम्हाला भीती वाटेल की हो आशीर्वाद आहे की काही वेळेस ती अनुभूती तुम्हाला मनाला भावून सोडणारी, आनंद देणारी असेल. मित्रांनो, ही अनुभूती केवळ अशी थोडक्यात न राहता अनपेक्षित आणि अचानक आणि तीव्र स्वरूपाची सुद्धा असेल. एखाद्या शांत खोलीत किंवा विविध ठिकाणी तुमच्याजवळ अचानक ही सुगंध येईल, काही सेकंदात तो निघूनही जाईल. त्यामुळे तुम्हाला फिरून या गूढतेचा शोध घेण्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या प्रसंगामध्ये मनात त्याबद्दल अनेक प्रश्न उठतील. हा सुगंध कोणी पाठवलाय? कोण आहे जो मला संदेश देत आहे? सूर्यग्रहणानंतर पृथ्वीवर आणि आकाशात एक नवीन ऊर्जा हवा भरते. ती ऊर्जा आपल्या जीवनात गूढ आणि आध्यात्मिक घटक जागृत करते. मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांना सुद्धा हे अनुभव अधिक तीव्रतेने घ्यायला मिळतील, कारण त्यांच्या ग्रहणानंतरच्या योगामुळे दक्ष ऊर्जा त्यांच्या भोवती वितळायला लागेल. मित्रांनो, लक्षात ठेवा, जर कुठल्या वेळेला मूळ सुगंध येण्याचं ठिकाण सापडलं नाही तरी तुम्हाला तो स्वीकारावा लागेल, कारण हा ग्रहणाचा एक देवाचा पवित्र संदेशाच्या दृष्टीने महत्त्वाचा असणार आहे, जो अदृश्य जगाकडून येतोय. मित्रांनो, हे सकारात्मक मानून या शक्तीचा आदर करा, कारण ही शक्ती तुमचं संरक्षण करत आहे, तुम्हाला मार्गदर्शन करेल भविष्यासाठी आणि तुमच्या आध्यात्मिक प्रवासात तुम्हाला मदत करेल. कुंभ राशीच्या जातकांनो, या गूढ सुगंधामुळे तुमच्या अंतर्मनाला आणि मनाला मित्रांनो जागरूकता मिळेल, संवेदना तीव्र होतील तुमच्या आणि तुम्ही आध्यात्मिक उंचीवर जाण्याचा प्रवास कराल. तसेच या अनुभवाचा परिणाम तुमच्या दैनंदिन जीवनावरही होईल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांतता मिळेलच, पण तुमच्या मनातले ध्येयही स्पष्ट होतील. या काळात तुम्ही जरी काही वेळेस या सुगंधामुळे थोडेसे घाबरटले असाल किंवा अनिश्चित वाटेलही तुम्हाला, पण मित्रांनो घाबरून जाऊ नका. तो प्रवास तुम्हाला एका नव्या आध्यात्मिक आयामाकडे घेऊन जाण्यासाठी आलाय, जिथे धर्म, ऊर्जा आणि ब्रह्मांडाचा गूढ असा संगम असेल.
मित्रांनो, तुम्हाला पुढची घटना सांगतोय ती डोळे उघडून आणि ध्यान देऊन ऐका. सूर्यग्रहणाचा नंतरचा हा काळ कुंभ राशीतील लोकांसाठी केवळ अदृश्य शक्तीचाच नव्हे तर साक्षात निसर्गाचा अप्रतिम प्रभावही घेऊन येईल. या काळात तुमच्या अंतर्मनाने निसर्गाच्या लपलेल्या लहरीशी एक विलक्षण संबंध निर्माण होईल आणि तुमच्या आजूबाजूचं जग वेगळ्या रूपाने खुलेल. तुम्हाला वाटू लागेल मित्रांनो, तुमच्या भोवतीचं जग, निसर्ग जग सतत तुमच्याशी काहीतरी संवाद साधण्याचा प्रयत्न करतंय. मित्रांनो, तुम्ही घराबाहेर निघालात तरी एखादा पक्षी किंवा प्राणी अचानक इतक्या जवळून तुम्हाला भेटेल की त्याच्या तीव्र डोळ्यातून तुमच्या आत्म्याला एकटक पाहिल्यासारखं भासेल. त्या प्राण्याच्या नजरेमध्ये एक वेगळाच गूढ संदेश लपलेला असेल मित्रांनो, जणू तो तुमच्या अंतरंगातील सत्य पाहत आहे. कधी एखादा पक्षी तुम्हाला कधी दिसत न मिळणाऱ्या ठिकाणी किंवा अनपेक्षित वेळी भेटून थांबेल. जर कधी एखादा कुत्रा रात्री अनपेक्षित वेळेला तुमचा पाठलाग करताना दिसेल. या प्रत्येक घटनेत निसर्गाचा एक चेतावणीचा किंवा मार्गदर्शनाचा आवाज लपलेला आहे मित्रांनो. अशा काळात निसर्गातील प्रत्येक जीव, प्रत्येक प्राणी किंवा प्रत्येक घटना तुमच्याशी इशाऱ्याच्या माध्यमातून संपर्क साधण्याचा प्रयत्न करते. त्यांचा संवाद शब्दांचा नाही तर ऊर्जेच्या माध्यमातून होतोय. तुम्हाला विचित्र असे वाटू शकते की प्राण्याच्या नजरा जास्त खोलवर जात आहेत. त्या दृष्टिकोन मानवी दृष्टीपासून वेगळा आहे, पण तो तुमच्या आयुष्यातल्या घडामोडीबाबत इशारा देणारा आहे. हा काळ तुम्हाला भीती देणारा वाटू शकतो मित्रांनो, कारण निसर्गातील या गूढ संवादामुळे मनात प्रश्न उभे राहतील. ज्या प्राण्याला माझ्याबद्दल काय माहिती असेल, हे काय पाहत आहे माझ्याकडे, जे त्याला काय दिसत आहे माझ्याकडे बघून. पण याचवेळी मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला हेही जाणून देईल की तुम्ही या विश्वाचा एक अविभाज्य भाग आहात आणि निसर्ग तुमच्या हितासाठी सतत काम करत आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, यावेळी त्यांच्या सभोवतालच्या जीवनाला अधिक संवेदनशीलतेने पाहायला सुरुवात करा. निसर्गाने दिलेली उपस्थिती या गूढ आठवड्याचा हा महत्त्वाचा भाग आहे, जेव्हा तुमच्या मार्गात आलेले प्राणी तुम्हाला एका संकेतासाठी थांबवेल आणि पाहतील, तेव्हा एक चेतावणी दर्शवणारा, आध्यात्मिक मार्गदर्शन आणणारा तुम्हाला तो संकेत असेल मित्रांनो. त्यामुळे या काळात आपल्या मनाला शांत ठेवा अत्यंत आवश्यक आहे, कारण निसर्गाच्या या गूढ संकेतामागे दडलेल्या संदेशांना योग्य प्रकारे समजून तुम्ही घ्यावाच लागेल आणि तुमच्यासाठी हे एक आव्हान आहे मित्रांनो. भीतीने न वागता श्रद्धेने आणि जिज्ञासू मनाने या संकेताचा स्वीकार करा. तुमच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी खूप फायदेशीर असणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, आता लक्षात ठेवा, जो तुम्हाला मी पुढचा संकेत सांगतोय तो ऐकूनच तुम्ही चक्रावून जाल, कारण सूर्यग्रहणानंतरचा काळ कुंभ राशीतील लोकांच्या जीवनात एक अतिशय विचित्र आणि थरारक घटना घेऊन येणार आहे. विचार आणि बाह्य वास्तविकतेचा अद्भुत असा समन्वय घडणार आहे. या काळात तुम्हाला असे अनुभव येणार आहे जेव्हा तुम्ही मनात एखादी विचारणा कराल आणि एखाद्या आठवणीत हरवून निघाल किंवा एखाद्या गाण्याचा सूर जरा सांगिताल, तेच काही क्षणात तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या जगात थेट अनुभवायला मिळेल. म्हणजे विचार करा मित्रांनो, काय सांगतोय मी.
तुम्ही जसा विचार कराल तसं तुमच्या अवतीभोवती घडायला लागेल मित्रांनो. हे इतकं वारंवार घडेल की तुमच्या मनाला इतका गोंधळात ते टाकेल की कधी सुखद तर कधी भीतीदायक तुम्हाला वाटू शकतं. कल्पना करा, तुम्ही जुन्या मित्राचा विचार करत असाल आणि अचानक त्याचा फोन येईल किंवा मनात एखाद्या लोकांचा संदर्भ येईल किंवा टीव्हीवर किंवा वर्तमानपत्रात त्याचे नाव सहित काही तुम्हाला माहीत होतील. तुम्ही एखाद्या सुरात एखादं गाणं मनात म्हणत असाल आणि तसंच गाणं अचानक झुळकून येणाऱ्या कोणत्याही माध्यमातून तुम्हाला ऐकू येईल. ही घटना फक्त योगायोग नसून एक अदृश्य शक्तीचा संकेत आहे मित्रांनो. तुमच्या मनाने एक इशारा दिलाय आणि त्याचा प्रभाव वास्तविक जगातही होतोय. या काळात तुमचं मन फक्त रिसिव्हर राहणार नाही, तर ते एक ट्रान्समीटर बनून जगेल. जेव्हा तुम्ही काही विचाराल, म्हणाल, ते लगेच तुमच्या प्रत्यक्षात उतरायला लागेल. या अनुभवामुळे तुम्हाला जाणवेल की तुमचं मन आणि ब्रह्मांड यांच्यात एक थेट संपर्क होतोय, ज्यामुळे तुमचे विचार थेट बाह्य विश्वावर प्रभाव टाकत आहेत. परंतु हा अनुभव जितका रोमांचकारी आहे तितका तो भीतीदायक सुद्धा आहे मित्रांनो. तुम्हाला सतत असं वाटेल की तुमच्या मनातल्या गोष्टी कुणीतरी ऐकत आहे का, किंवा मी या शक्तीवर माझं नियंत्रण ठेवू शकतो का? या प्रश्नामुळे तुम्ही सतत अशांत आणि सावध राहाल. या आठवड्यात तुमच्या मनावर नियंत्रण ठेवलं तर तुम्ही या अद्भुत शक्तीचा योग्य तो उपयोग करू शकता. पण विचार नकारात्मक असतील तर त्याचा परिणाम सुद्धा तसा भौतिक जगावर सुद्धा तुमच्यासोबत होईल मित्रांनो. त्यामुळे कुंभ राशीच्या जातकांनी या काळात आपली मानसिकता शांत ठेवण्याचा विशेष प्रयत्न करा आणि सकारात्मक विचारानेच मार्ग निवडा. या गूढ सप्ताहातील विचार आणि ध्वनी याचा थरार तुमच्या आयुष्यात एक वेगळाच अध्याय घडवेल, ज्यामुळे तुमच्या मनाच्या सामर्थ्याची खरी जाणीव तुम्हाला होईल. आता प्रश्न एवढाच उरतो मित्रांनो की तुम्ही या शक्तीचा वापर करून चमत्कार घडवाल की भीतीने स्वतःला कवटाळाल. आता हे तुमच्या हातात आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला जो मी पुढचा संकेत सांगत आहे तो अगदी शांत चित्ताने ऐका आणि एकट्यानेच ऐका, कारण याचा प्रभाव तुमच्यावर तेव्हाच होईल जेव्हा तो तुम्ही एकट्याने कराल, ऐकाल. पुढचा संकेत ऐकण्यापूर्वी या व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. त्यासोबत मित्रांनो कमेंटमध्ये जय बजरंगबलीचं नाव स्मरण करून लिहा. मित्रांनो, आता कुंभ राशीच्या जातकांनो, सूर्यग्रहणानंतरचा काळ कुंभ राशीच्या लोकांसाठी केवळ अदृश्य संकेत किंवा मानसिक थरार देणारा नाही, तर तुमच्या मुखातून निघालेला प्रत्येक शब्दाला एक भौतिक आणि आध्यात्मिक वजन सुद्धा देणारा आहे मित्रांनो. या आठवड्यात तुम्ही अनुभवाल की तुमची वाणी म्हणजे केवळ ध्वनी नसून ती एक शक्तिशाली उपकरण आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आयुष्यावर थेट प्रभाव टाकू शकता. या काळात तुमच्या बोलीच्या प्रत्येक शब्दाला वाणी सिद्धीची एक अत्यंत दुर्मिळ आणि तीव्र अशी अनुभूती मिळेल मित्रांनो, जी तुमच्या भविष्याला आकार देऊ लागेल. या काळात तुम्ही सहजतेने म्हणाल की आज काहीतरी खास घडेल आणि काही मिनिटातच तीच घटना तुमच्या पुढे उभी राहील. अगदी नकळत निघाली अभिज्ञा किंवा भाकीत सुद्धा तुम्हाला आश्चर्यकारकपणे खरी ठरताना दिसतील. त्यामुळे तुम्हाला तुमच्या शब्दाच्या सामर्थ्याचा खऱ्या अर्थाने भान पडेल.
तुमच्या वाणीमध्ये अशी एक ऊर्जा जागृत होईल मित्रांनो, जशी ती खऱ्या अर्थाने भविष्याचा निर्धार करणारी शक्ती असेल. या अनपेक्षित आणि अद्भुत शक्तीचा अनुभव काही लोकांसाठी आशीर्वादाचा ठरू शकतो, तर काहीसाठी चिंता आणि जबाबदारीचा देखील वाढवणारा असू शकतो. कारण आता तुम्हाला सतत लक्ष द्यावे लागेल की तुम्ही काय बोलत आहात, कारण एखादा उच्चारलेला शब्द परत घेता येत नाही मित्रांनो. आणि तुमच्या वाणीमागची, वाक्यामागची ऊर्जा इतकी वाढेल की तुमच्या आयुष्याचा मार्ग, तुमचे नाते, तुमच्या भविष्यातील घटना त्यावर ठरवतील. या आठवड्यात तुम्हाला हे स्पष्टरित्या जाणवेल की तुमच्या अज्ञानाने किंवा रागाने उच्चारलेले नकारात्मक शब्दसुद्धा त्वरित तुमच्या आसपासच्या वास्तवात अडथळा निर्माण करू शकतील आणि तुम्हाला व इतरांना मानसिक ताण देऊ शकतील. म्हणूनच कुंभ राशीच्या लोकांनो, या काळात वाणीवर पूर्ण नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा आणि फक्त सकारात्मक शक्तिशाली वाणीच वापरा. तुमच्या मुखातून बाहेर पडणाऱ्या वाक्याने तुमच्या मनाला आणि कर्माला आकार दिला पाहिजे, नाहीतर वाणी साक्षात शाप बनू शकते. या गूढ आठवड्याच्या वाणी सिद्धांताच्या तत्वाने तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वाची आणि आत्म्याची खरी ताकद कळेल. कोणताही शब्द अगदीच तुम्ही सावधगिरीने आणि प्रामाणिकपणाने आणि सिद्धेने उच्चारणे आवश्यक असतो, कारण आता प्रत्येक शब्द एका मंत्रासारखा तुमच्या आयुष्याला बदलून टाकणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या जीवनातील या प्रचंड शक्तीचा योग्य उपयोग करून तुम्ही चमत्कारिक शक्ती, चमत्कारिक निर्मिती करू शकता. पण याच वेळेला सतर्क आणि संयमी राहण्याची गरज तुम्हाला पडेल मित्रांनो. आणि या शक्तीचा विसंगत उपयोग तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतो आणि मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम करू शकतो. म्हणूनच या काळातील तुमची वाणी म्हणजे तुमचं सर्वात मोठं अस्त्र आहे, ज्याला योग्यरित्या उपयोगात आणून तुमचं जीवन सुख, समृद्धी आणि शांततेचा मार्ग तुम्हाला धरू शकतो. कुंभ राशीच्या जातकांनो, आता नीट कान देऊन ऐका. सूर्यग्रहणाचा काळ कुंभ राशीतील लोकांसाठी वेळेच्या रहस्याचा वापर करणारा आहे आणि स्वप्नाच्या माध्यमातून आत्म्याशी जोडणारा मानसशास्त्रीय आणि आध्यात्मिक असा टप्पा सुद्धा आहे. कारण या काळात तुमच्या जीवनात अनेक गूढ अनुभव येतीलच, जे तुमच्या मनाला केवळ विचलित करणार नाही तर तुमच्या अस्तित्वाचा अर्थ शोधण्याला भाग पाडतील. काही वेळा तुमच्या आयुष्यात अशा प्रसंगांना सामोरे जायला लागेल जिथे तुम्ही एखादी वस्तू हरवलेली समजून ती पुन्हा अगदी ठराविक जागेवर प्रकट झाली असेल, जिथे तुम्ही ती शोधूनही दिली नव्हती. या घटनेमुळे मनात मनोवेगाने विचार येतील, ही वस्तू अचानक कशी आली? वेळेने माझ्या आठवणीसोबत खेळ खेळलाय का? या प्रकरणामुळे तुम्हाला वेळेसंबंधी असंख्य असे संशय, गूढ विचार घेरतील. या गूढ आठवड्यात तुम्हाला केवळ जागतिक वास्तवात नाही तर स्वप्नाच्या जगातही एक नवा दूरदर्शन मिळेल. तुमचे स्वप्न असे बदलतील की केवळ मनाच्या कल्पनापुरते मर्यादित राहणार नाहीत, तर ती एक जिवंत साक्षात्कार बनतील. तुम्हाला अशा स्वप्नांचा अनुभव येईल ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या दिवंगत कुटुंबियाचा संवाद, भावनिक भेटी आणि आध्यात्मिक मार्गदर्शन मिळेल. यामुळे तुमच्या अंतर्मनाला नवी ऊर्जा मिळेल, तुमची आध्यात्मिक उंची वाढेल. हे स्वप्न इतके स्पष्ट आणि जागृत आणि रंगतदार असतील की आता जे काही तुम्ही पाहाल ते विसरणं शक्य होणार नाही.
प्रत्येक शब्द, प्रत्येक अनुभव, भावपूर्ण छटा मनात अचूक राहतील आणि तुमच्या जागृत जीवनावर मोठा प्रभाव टाकणारे आहेत. मित्रांनो, या स्वप्नाच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या भविष्याबद्दल तसेच भूतकाळातील काही गूढ रहस्याबद्दल सुद्धा चेतवाणी मिळेल. कुंभ राशीच्या जातकांनो, या काळात तुमचे मन वेळ यांच्यातील आर्तता रेषा पुसली जाईल, ज्यामुळे तुम्हाला वेळ मागे किंवा पुढे सरकत असल्याचा अनुभव येईल आणि या वेळेचा, या खेळाचा अनुभव तुम्हाला वेगळ्या विश्वात ओढून जाणार आहे, जिथे भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ एका वेळी स्पष्ट तुम्हाला दिसायला लागतील. मित्रांनो, हे काय साधं नाही मित्रांनो, हे सगळं तुमच्यासमोर आणखी एका प्रश्न उभा करेल की हे स्वप्न किंवा अनुभूती प्रत्यक्षात भेटणारे आत्म्याचे संदेश आहेत का, की मनाच्या कलेचा एक भाग आहेत. मित्रांनो, या शोधामुळे तुम्ही आध्यात्मिकदृष्ट्या बळकट व्हाल, पण मनात एक गूढ उत्सुकता असेल आणि भीतीचं वातावरण सुद्धा कायम राहील. या प्रकारच्या अनुभवामुळे कुंभ राशीच्या लोकांच्या वेळेचा आणि नियतीचा एक नवीन अर्थ त्यांना समजेल. त्यामुळे तुम्हाला वेळेचे नियम आणि आध्यात्मिक धागे कसे हाताळायचे हे सुद्धा शिकावे लागेलच मित्रांनो. त्यामुळे या आठवड्याचा प्रभाव स्वतःवर घेताना संयम, श्रद्धा आणि धैर्य आवश्यकच आहे, कारण हा प्रवास तुम्हाला सत्याच्या शिखरावर घेऊन जाणार आहे. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, सूर्यग्रहणानंतरच्या गूढ आणि आध्यात्मिक आठवड्याला सुरक्षितपणे पार करण्यासाठी आणि मानसिक आध्यात्मिक संतुलन राखण्यासाठी काही महत्त्वाचे आणि पौराणिक धार्मिक उपाय मी देतोय. जसं की सूर्यग्रहणाच्या शांती मंत्र जप. सूर्यग्रहणानंतर नियमितपणे ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्याय नमः हा मंत्र 108 वेळा तुम्ही जपा. त्याने सूर्यग्रहणाचा अशुभ परिणाम कमी होईल आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. तुमच्या आत्म्याला सुखद असा धक्कासुद्धा देईल. त्यासोबतच मित्रांनो, हनुमान आणि महादेवाची पूजा. मंगळ ग्रहाचा स्वामी हनुमान आहे मित्रांनो, आणि हनुमान अष्टक किंवा हनुमान चालिसा वाचणे किंवा महादेवाची आराधना करणे, त्यामुळे मनोबल तुमचं वाढू शकतं. ग्रहयोगाचा नकारात्मक परिणाम तुमच्यावर टळू शकतो आणि तुमच्यावर असलेली वाईट कितीही मोठी शक्ती असो ती सुद्धा कमी होऊ शकते. मित्रांनो, त्यासोबतच केतू शांतीसाठी मंत्र जप सुद्धा करा. जसं की ओम केतवे नमः हा मंत्र नियमितपणे जपल्याने आध्यात्मिकतेचा अभाव कमी होतो आणि तुम्हाला मानसिक शांती प्राप्त होते. त्यासोबतच या काळात म्हणजे सूर्यग्रहणानंतर एक आठवडा तरी मांसाहार, मद्यपान, तंबाखू यांना पूर्णपणे टाळा. सात्विक भोजन घेतल्यावर अंतर्मन शांत राहते आणि शक्ती संतुलित राहते. शुभ अशुभ गोष्टीपासून दूर राहा. विघ्न, द्वेष, राग याचा त्याग करा. सकारात्मक विचार करा आणि वागणूकही तशी ठेवा. मित्रांनो, हे धार्मिक उपाय मनपूर्वक आणि श्रद्धेने व सातत्याने केल्यास सूर्यग्रहणानंतरच्या काळातील कोणत्याही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव नक्कीच कमी होऊन तुम्हाला मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीची प्राप्ती होईल.
कुंभ राशीच्या जातकांनो, या गूढतेच्या आठवड्याने तुमचं जीवन नक्कीच बदलणार आहे. त्यामुळे या अनुभवाचा भाग बनणं विसरू नका आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. जर आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं भगवान शंकराचे नाव स्मरण करा, लिहा आणि जय बजरंगबली असे सुद्धा लिहा. जो अशी कमेंट करेल त्याचं 7 पिढ्याचं दुःख कमी होईल. शेवटी आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सुद्धा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.